श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज 18 नोव्हेंबर 2024. आजचे कन्या राशीचे विशेष दैनिक राशी भविष्य आज आपण पाहणार आहोत करिअर, आरोग्य, प्रेम या संदर्भात. तसेच व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला विशेष टीप देखील मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर करिअर संदर्भात कामाच्या ठिकाणी तुमचे कौशल्य आणि व्यवस्थितपणा यांमुळे तुम्हाला चांगले यश मिळेल. तुमचे नियोजन कौशल्य आणि विचारशील निर्णय वरिष्ठांच्या लक्षात येतील. मात्र सहकाऱ्यांशी मतभेद टाळा आणि कामातील लहानसहान चुका टाळण्यासाठी अधिक सतर्क राहा. नोकरी किंवा व्यवसायात नवीन संधी मिळण्याची शक्यता आहे, त्यामुळे तुम्ही जोखीम घेण्यास तयार असाल तर ती तुमच्या फायद्याची ठरू शकते. प्रेम संदर्भात आज तुमच्या प्रेमजीवनात आनंददायी घडामोडी घडतील. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत भावनिक नाते अधिक घट्ट करू शकाल. एकत्रित वेळ घालवल्याने नात्याला नवीन ऊर्जा देखील मिळणार आहे. सिंगल व्यक्तींना आज एखादी नवीन ओळख निर्माण होण्याची शक्यता आहे, जी दीर्घकालीन नात्याची सुरुवात ठरू शकते. आरोग्य आज तुमचे उत्तम राहील, मात्र व्यस्त वेळापत्रकामुळे थकवा जाणवू शकतो. मनशांतीसाठी योग किंवा ध्यानाचा वापर करा. ताजे फळभाज्या आणि हलक्या आहारावर भर द्या. पिण्याचे प्रमाण वाढवा. तर आजची विशेष टीप आहे, तुमच्या कौटुंबिक जीवनात आज तुम्हाला नवा उत्साह आणि आनंद मिळेल. तसेच स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवा आणि सकारात्मकता जोपा. आजचा शुभ रंग निळसर पांढरा आणि शुभ अंक आहे 7. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये आवर्जून कळवा. तूर्तास धन्यवाद.